भरधाव वेगात असलेली दुचाकी उभ्या ट्रॅक्टरवर धडकल्याने दोन मजूर ठार झाल्याची घटना धामणगाव मार्गावरील मोहा फाट्याजवळ घडली. मंगेश मसराम, रामराव कुमरे दोघेही राहणार पहूर पुनर्वसन यवतमाळ अशी मृतांची नावे आहेत. दोघेही रोज मजुरीसाठी दररोज यवतमाळला येत होते. शुक्रवारी देखील ते नेहमीप्रमाणे यवतमाळला आले. काम आटपून सायंकाळच्या सुमारास गावाकडे जात होते. दरम्यान सिमेंटच्या विटा घेऊन जाणारा ट्रॅक्टरचा टायर फुटला. त्यामुळे सदर ट्रॅक्टर धामणगाव मार्गावरील मोहा फाट्याजवळ उभा होता. याचवेळी भरधाव वेगाने येत असलेल्या मजुरांची दुचाकी उभ्या ट्रॅक्टरवर मागच्या दिशेने जाऊन आदळली. या भीषण अपघातात दुचाकी चालक मंगेश आणि रामराव कुमरे दोघेही गंभीररित्या जखमी झाले व त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळ गाठून दोघांचेही मृतदेह शासकीय रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर ट्रॅक्टर आणि दुचाकी अशी दोन्ही वाहने पोलीस ठाण्यात आणून लावण्यात आली. या प्रकरणी शुक्रवारी रात्री शहर पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली. दोघांच्याही मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले. अधिक तपास यवतमाळ शहरचे ठाणेदार सतीश चावरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.